यानंतरची बातमी अमेरिकेतली. अमेरिकेतील न्यूयॉर्कच्या ब्रुकलिन ब्रिजला भलं मोठं मेक्सिकन जहाज धडकलं. शनिवारी ही घटना घडली. यात दोघांचा मृत्यू झालाय तर 19 जण जखमी झालेत. यापैकी 4 जणांची प्रकृती गंभीर आहे. जहाजाचा वरील भाग पुलाला धडकून ही दुर्घटना घडली. नेमकं काय घडलं पाहूया एक रिपोर्ट. न्यूयॉर्कचा प्रसिद्ध आणि ऐतिहासिक पूल म्हणजे ब्रुकलिन ब्रिज. याच ब्रिजला एक भलं मोठं जहाज येऊन धडकलं. हे जहाज होतं मेक्सिकन नौदलाचं. हे एक प्रशिक्षणार्थी जहाज होतं. या जहाजावर 277 जण होते अशी माहिती देण्यात आली आहे. जेव्हा जहाज धडकलं तेव्हा त्यावरील दोघांचा मृत्यू झाला तर 19 जण जखमी झाले. जहाजाच्या वरील मास्टचं मोठं नुकसान झालं. आम्ही पाहत होतो की जहाज पुलाखालून जात आहे आणि अचानक त्याचा वरचा भाग पुलाला धडकला. मला वाटतं त्यावेळी तिथून कुणीतरी लटकत होतं.
आम्ही कुणाला तरी तिथे लटकताना पाहिलं. मला नाही सांगता येणार की ते अस्पष्ट दिसत होतं की मला भास होत होता. मग आम्ही आमचे मोबाईल कॅमेरे अधिक झूम इन केले. त्यावेळी हार्नेसवरून कुणीतरी लटकत असताना दिसलं. सुमारे 15 मिनिटं तो तिथेच होता. मग त्याला खाली उतरवण्यात आलं. त्यानंतर तिथे राष्ट्रीय सुरक्षा रक्षक आले. मग फायर डिपार्टमेंट देखील आलं. मग सगळेच आले.
दरम्यान न्यूयॉर्क अग्निशमन दलानंही या घटनेला दुजोरा दिला. तातडीनं साऱ्या यंत्रणा घटनास्थळी पोहोचल्या आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलं. दरम्यान यात 19हून अधिक जण जखमी झालेत. मेक्सिकन नौदलानंही या घटनेची माहिती एक्सवरून दिली आहे. कुआउटेमोक हे एक प्रशिक्षण जहाज आहे. मेक्सिकन नौदलाचं प्रशिक्षण पूर्ण केलेल्या कॅडेट्सना समुद्री यात्रेवर नेलं जातं. हे जहाज 6 एप्रिलला मेक्सिकोच्या अकापुल्को बंदरातून निघालं होतं. त्यावर एकूण 277 जण प्रवास करत होते. हे जहाज 15 देशांच्या 22 बंदरांवर थांबा घेणार होतं. एकूण 254 दिवसांपैकी 70 दिवस समुद्रात तर 84 दिवस बंदरावर वास्तव्य होतं. तर हे जहाज ज्या ब्रुकलिन ब्रिजला धडकलं तो पूल ऐतिहासिक आहे. न्यूयॉर्कचा ब्रुकलिन ब्रिज हा 142 वर्ष जुना आहे. तो 1883 मध्ये बांधण्यात आला. तो अंदाजे 1600 फूट लांब आहे. 2 दगडी बुरुजांवर पूल उभा आहे. वाहतूक विभागाच्या मते दररोज 1 लाखाहून अधिक वाहनं आणि सुमारे 32,000 पादचारी इथून प्रवास करतात. इतका जुना पूल असूनही या धडकेत पुलाचं मात्र फारसं मोठं नुकसान झालेलं नाही. मात्र हा अपघात कसा घडला, त्याची नेमकी काय कारणं आहेत याचा शोध घेतला जातोय. Bureau report, NDTV Marathi.